27 जुलै उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. ठिकाण मातोश्री कलानगर, मुंबई. 27 जुलै उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि प्रबोधनकारांचे ते वाक्य आठवले. प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे, श्रीमंती पैशात नाही तर घराबाहेर चपला किती आहेत यावरून मोजायची. आज माननीय शिवसेना प्रमुखांचा वाढदिवस. हाती कोणतीही सत्ता नाही तरी देखील मातोश्रीबाहेर सामान्य माणसांची तुडुंब गर्दी आहे. माननीय बाळासाहेब म्हणायचे, लाखो शिवसैनिक हीच माझी कवचकुंडले, हीच माझी संपत्ती आणि हेच खरे भांडवल. हे जप्त करणारं कोणताच कायदा न्यायालय उभ्या जगात नाही. ठाकरे म्हणजे ब्रँड, विश्वास. लोकनायक शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख माननीय राज ठाकरे यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच कळवा शहरामध्ये बरेच शुभेच्छा बॅनर लागले, पण त्यात विशेष म्हणजे 25 बाय 6चा शिवसैनिकांनी एका इमारतीवर लावलेला बॅनर आकर्षक ठरले. कोरोना काळात संपूर्ण महाराष्ट्राची काळजी घेणारे व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा दिलेला शब्द न मोडणारे, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रस्थानी राहिलेल्या श्रीमान प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू व महाराष्ट्राचे व मराठी माणसाचे आधारवड राहिलेले शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव महाराष्ट्रात नव्हे तर जगात एक नंबर पसंती दिली. महाराष्ट्रातून आमदार, खासदार, नगरसेवक, शाखेतील सर्व पदाधिकारी व महिला आघाडी आणि तमाम शिवसैनिक, महाराष्ट्रातील तळागाळातील जनता, शेतकरी बांधव, कळवा, ठाणे, पनवेल आणि इतर परिसरातून लाखोंच्या संख्येने लोक समुदाय मातोश्रीवर हजर झाले. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आई महालक्ष्मी, आई तुळजाभवानी महाराष्ट्रातील जनतेचे स्वप्न साकार करण्यासाठी तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, हीच देवदत्तांची चरणी प्रार्थना. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.